तिकडे कळलं कर्नाटकात की ते आमदार बदलणार आहे. कर्नाटकात मीटिंग झाली की आता आपलं काही खरं नाही, आता आपण जसे काम करायचो तसं आपल्याला हा नवीन जो कोण निवडून येईल तो काम करू देणार नाही. हे मी सांगत नाही, तिकडच्या वर्तमानपत्रामध्ये आलेलं आहे. हे जे वातावरण असतं ना, हे लोकप्रतिनिधीचं काम असतं. बोटीवर बसून मलाही सोपं होतं फोटो काढणं, पण ती त्यांच्या मनामध्ये ती भीती तयार कशी होईल? जेवढ्या बोटीची किंमत नाही ना, तेवढ्या पेनल्टी लावल्या आम्ही. आता ते म्हणतात बोट कशाला घेऊ जेव्हा बोटीपेक्षा जास्त पेनल्टी आहे. हे कुठेतरी आपलं जे काय माहिती आहे, जे काय नॉलेज आहे ते वापरावं लागतं. ताकद म्हणजे काय ती दाखवावी लागते. नुसतं शोबाजी करून मच्छीमारांचे प्रश्न असे सोडवले जाणार नाहीत याची जाणीव मला झाली आणि म्हणून माझ्या सभागृहात पण पहिला प्रश्न मी मच्छीमारांसाठी उचलला. मला त्यांच्या व्यथा कळतात, पण त्याचा उपाय काय ह्याच्यावर मी जास्त लक्ष देतो. नुसतं त्यांच्याकडून बुके नको आहे मला, कुठेतरी फोटो नको आहे मला. म्हणून इथून पुढे हे जे काही मलपी ट्रॉलर वगैरे बाहेरून येतात, माझ्याकडे काही अधिकाऱ्यांना, इकडच्या फिशरीज अधिकाऱ्यांना पण मी तेच सांगितलंय, तिकडच्या फिशरीज अधिकाऱ्यांना सांगा, नाही तर अजून महागात पडेल त्यांना. मी काय सोडणार नाही, कारण का माझे हात स्वच्छ आहे, मला काय कोणाशी घेणं देणं नाही. मच्छीमारांचा विषय जसा मी हाताळायचा विचार केलाय तसाच मी हाताळणार. फिशरीज डिपार्टमेंटला सांगितलंय, मॅरिटाईमला सांगितलंय, माझ्याकडे जर अशा काही परत परत बोटी आल्या मी काय परत जाऊ देणार नाही आणि त्या परत गेल्या तर तुमच्या नोकरीवर येणार आहे सर, न पेनल्टी घेता. पहिलं लोकांची चर्चा करू, <clears throat> लोकांशी चर्चा केल्यानंतरच मार्ग काढू. आम्हाला गैरसमज नको आहे. गैरसमज तयार केले गेले मागच्या वेळेला, ज्याच्यामुळे जे काय झालं ते झालं. तशी भावना कोणाची आमची नव्हती, पण ती तयार केली गेली विरोधकांकडून. आता लोकांबरोबर बसू, त्यांच्याबरोबर चर्चा करू, एक आमसभा घेऊ त्यांच्यामध्ये आणि त्यांच्यातून एक भावना जर तयार झाली की आता काय झालंय, तिकडच्या भागातील लोकांना पण पर्यटक इकडे येताना वळताना दिसतोय, इकडच्या गावित समाजाची मुलं मच्छीमारी आणि वॉटर स्पोर्ट्स करताना दिसत आहेत, मोठा लोंढा ह्या पर्यटकांचा इकडे येताना दिसतोय, तर त्यांच्यामध्ये पण एक भावना तयार झाली आहे की आमच्याकडे पण असा पर्यटक वाढला पाहिजे ज्याच्यामुळे जोडधंदे उभे राहतील, ज्याच्यामुळे व्यवसाय उभा राहील. एक भावना तयार झाली, पण ती किती टक्के तयार झाली, कशी तयार झाली, ही त्यांच्यामध्ये बसल्याशिवाय मी काय आज उत्तर देणार नाही. त्यांनी मान्यता द्यावी. त्यांनी सांगितलं निलेश तू पुढाकार घे, मी पुढाकार घेणार, पण हा विषय अगोदर त्यांच्यामध्ये ठेवणार आणि मग शासन दरबारी नेणार.